ramaagrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, मी ramaagrotech प्रतिनिधी सीताराम जाधव.
मी ramaagrotech प्रतिनिधी लक्ष्मण शेंडगे.
तर शेतकरी मित्रांनो, सुमित ॲग्रो च्या माध्यमातून आणि ramaagrotechची उत्पादनं वापरून हा प्लॉट या ठिकाणी गव्हाचा प्लॉट, या प्लॉटवरती आज आपण इथं आलेलो आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतो की कशा प्रकारे या ठिकाणी गव्हाची वाढ झालेली आहे, लोंबी कशी पडली आहे, काय झालं, ह्यातून अपेक्षित उत्पन्न काय येणार आहे आणि आपल्या शेतकरी मित्रांना आपल्या यासाठी या गव्हाच्या प्लॉटसाठी ramaagrotechची कोणकोणती उत्पादनं वापरलीत आपण त्यांच्याकडून आता जाणून.
माझं नाव शुक्राचार्य सदाशिव लेंगरे,
हां, गाव तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
गाव पोखरापूर, ता तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
म्हणजे पोखरापूर गावामध्येच ramaagrotechचं सुमित ॲग्रो
पोखरापूर
सुमित ॲग्रो
नावानं प्रतिनिधी आहेत लक्ष्मण शेंडगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, सुमित ॲग्रोच्या मार्गदर्शनाखाली हा पोखरापूर त्यांच्या स्वतः गावातील
ना
हा प्लॉट
हा गव्हाचा प्लॉट आहे प्लॉट आहे ह्या गव्हाच्या प्लॉटला तुम्ही ramaagrotechचं कसं शोध म्हणजे कसं नियोजन केलं?
प्लॉट आहे.
सुरुवातीला कुठला डोस वापरला?
सुरुवातीला मी काय केलं, आता मी गेली ती
म्हणजे या गव्हाची म्हणजे पहिल्यापासून आम्हाला सांगा, फक्त ह्या गव्हाची लागण केली तुम्ही, गव्हाची लागण केल्यानंतर तुम्ही कुठल्या ह्याला बेसल डोस म्हणा बाकी काय केलंय का ह्याला?
होय, मी इतर कुठलंही खत वापरलेलं नाही, कारण का मला शेंडगे सरांनी सांगितलं की पहिल्यांदा भेट दिली, माझा विश्वास नव्हता ह्याच्यावर,
हां, बर
बर बर
पण पहिल्यांदा मला भेट दिली की ही आमचे जवळचे पाहुणे असून आणि पहिल्यापासून आमचं यांचा संबंध असल्यामुळं ह्यांनी मला प्रत्येक वेळा कित्येक वेळा म्हणायचे की तू ही खत वापर, ही चालू कर, ही चालू कर, परंतु माझा विश्वास यांच्यावर न बसल्यामुळं पण ह्यांनी विश्वासात घेऊन मला असं सांगितलं की की तुझ्या गव्हाचं उत्पन्न जरी नाही निघलं तरी मी ह्या उत्पन्नाचा डबल खर्च देण्यास तयार आहे, असं मला ह्यांनी सांगल्यानंतर
बर
हां
मी ही गहू लावला. मी प्रत्येक वर्षी गहू करतोय, जर प्रत्येक वर्षीपेक्षा जर तुझ्या गव्हामध्ये जर वाढ नाही झाली तर तुझं झालेलं नुकसान भरपाई मी देण्यास तयार आहे, म्हणून ह्या पद्धतीने ह्यांनी आम्हाला या शेंडगे सरांनी मला सांगितलं.
बर बर हां सांगितलं.
त्याच्यानंतर मी काय केलं, गहू लावल्यानंतर की एक साधारणपणे एक वीस ते पंचवीस दिवसानंतर शेंडगे सरांना मी बोलवलं, ही प्लॉट मी तुमच्या ताब्यात देणार आहे, ह्याचं जर काय कमी जास्त झालं तर जबाबदार तुम्ही राहणार का?
द्या ना. हां
ह्यांनी मला होय म्हणून सांगितलं. होय म्हणून सांगितल्यानंतर मी पहिल्यांदा काय केलं, ज्ञानोशक्ती आणि
रूट मॅच
रूट मॅजिक
ही रूट मॅजिक मी ही वापरलं. ही वापरल्यानंतर
सुरुवाती पर ही लागण किती म्हणजे किती तारखेला लागण झाली, कधी केलेली लागण आहे? म्हणजे पेरला तुम्ही हे लावलेलं गहू किती तारखेला आहे?
आता लागण तर तसं मी
तसं
तरी किती दिवस झाले, म्हणजे
जितके
एक अंदाजा किती दिवस झाला?
किती दिवस झाले
तीन साडेतीन महिने.
आता मी सर्वसाधारणपणे बघा एक दहा ते बारा दिवसाला एक पाणी देतो. ही दहावं पाणी आहे माझं, नववं नववं पाणी आहे, नववं पाणी,
बरोबर, नऊ पाने म्हणजे नऊ, हा दहा दिवसात म्हणजे नव्वद दिवस, म्हणजे
म्हणजे नव्वद दिवस झालं, तीन
नऊ
साधारणतः तीन महिने झालेत
महिने तीन महिने होत आले,
तीन महिन्याचा हा गहू आहे, गहू आहे माझा.
गहू आहे.
तीन महिने म्हणजे होत आले. आता शेतकरी मित्र सांगायचं एक गोष्ट आहे की की आता ह्यांनी म्हणले की म्हणजे ह्यांनी एक अंगावर घेतलं, म्हणजे काही खात्री दिली की
हा जबाबदारी
जबाबदारी घेतली,
जबाबदारी घेतली, कारण अशी जबाबदारी ramaagrotech व्यतिरिक्त कुठलाच
घेतली. हा
को- कोणच घेऊ शकत नाही.
कुणी घेऊ शकत नाही.
अशी एवढं.
तशी शेंडगे सरांनी मला ठामपणात आश्वासन दिलं
हां,
आश्वासन दिलं,
की बाबा तुझं वाटेल ती झालं तर चालेल, नुकसान जरी झालं तर मी देण्यास तयार आहे Rama agrotech कडून.
त्यांना तयार आहे. बरं,
कारण शेंडगे साहेबांनी
मला हे असं सांगितलं.
फक्त पोकळ आश्वासन दिलेलं
पोकळ आश्वासन दिलेलं नाही, कारण
नाही हे
नाही.
का माझ्या पोकळ आश्वासना मीही बळी जाणार नाही. कारण का प्रति मी शेतकरी हा गावातलाच आहे आणि सुमित आग्रो हा ही दुकान ही गावातलंच आहे, त्याच्यामुळं मी उद्या ह्यांच्या दारात जाऊन बसायला भेणारा माणूस नाही.
बरोबर, गावातलाच आहे ॲग्रो, गावातलंच आहे नाही.
तर शेतकरी
बरोबर आहे,
हा
मित्रांनो एक सांगायचं वैशिष्ट्य आहे की रामा जे लक्ष शेंडगे साहेबांनी ramaagrotech प्रतिनिधींनी तो विश्वास दिला, तो विश्वास म्हणजे त्यांच्यात तेवढा तो कॉन्फिडन्स होता, कारण त्यांना मी माहित आहे की प्रोडक्ट म्हणजे रामाटेकच्या उत्पन्नामध्ये काय ताकद आहे. कारण रामाटेकचं प्रोडक्ट तुम्ही कुठल्याही पिकाला दिलं तर त्यांना बी असं पूर्ण म्हणजे विश्वास आहे की की शंभर टक्के हा रिझल्ट येतो.
ताकद आहे.
कारण त्या विश्वासाच्या जोरावरच त्यांनी बळीराजाला म्हणजे स्वतःच्या गावामध्ये शब्द दिला आणि तो शब्द त्यांनी आज खरा करून दाखवला.
शब्द दिलता पुढं, शब्द खरा करून दाखवला.
खरा करून दाखवलं, बरोबर आहे,
दाखवला का नाही? शंभर टक्के दाखवला.
म्हणजे एवढा उत रामाटेकच्या उत्पन्नामध्ये ताकद आहे तुम्हाला.
शंभर टक्के. हे आहे मला चांगल्यापैकी कळलं. कारण का कळलं, मी गेली कित्येक वर्ष झाले शेती करतोय. मी शेतीमध्ये आज म आज पोतून मी रासायनिक खत वापरत होतो आणि मी चालू वर्षी या शेंडगे सरांनी सांगितल्यामुळं शंभर टक्के मी रासायनिक खत बंद केलं आणि अजिबात नाही.
हां, पेरताना टाक पेरताना, कारण बरेच लोक
आज
पेरताना टाकते ते गावाला.
पेरताना लावताना लावत टाकतात.
मला म्हणत होती मी करत होतो, पण मी ह्याच्यात कुठल्याही प्रकारचं एक चिमटभर सुद्धा रासायनिक खत वापरला नाही.
हम्म नाही.
आतापर्यंत किती डोस झाले याला?
आतापर्यंत फक्त दोनच, पहिल्यांदा हा आणि ही एक डोस दिला एक साधारणपणे वीस ते बावीस दिवसानंतर.
आणि त्याच्यानंतर
ह्याच्या इतक्या ह्या दोन्ही औषधामुळे इतक्या भरमसाठ मु मुळ्या सुटल्या, अक्षरशः डोक्याला केस कमी असलेलं त्याच्यापेक्षा ह्याला जास्त मुळी उपसली.
एवढ्या मुळे म्हणजे शेतकरी मित्रांनो, कारण ही
कारण ह्याच्या पाठीमागचं कारण सांगतो मी की मी जाणून बुजून एका वाप्याला काय ही खत सोडलं नाही, कारण मला अनुभव घ्या अनुभव घ्या घेण्यासाठी.
हा हा बर बर रिझल्ट बघायला, अनुभव घ्यायसाठी. बरोबर आहे.
आणि दुस ही ही मी बोचका एक उपसला आणि ही औषधं सोडलेला ही बोचका उपसून दोन्हीचं मी स्वतः प निरीक्षण केलं.
हा ही बी वाच वापरा
त्यावेळेस मला असं निदर्शनात आलं की ह्याला किती आहे त्या झारवा मुळ्या आणि त्याला किती आहे त्या, ह्याच्यावरनं मला त्याचा शंभर टक्के
आणि जारवा मुळ्या, बरोबर आहे. त्याला किती आहे त्या
तेवढा जारवाण्यासाठी पुढे किती वेळा सोडली तुम्ही?
अनुभव घाला. एकच वेळा सोडली श शंभर टक्के मला रि
म्हणजे एका पुढे तुमचा एवढा जारवा आला. असं कुठलं रूट, असलं कुठलं ह्युमिक आहे का कुठलं, किंवा रूट मॅजिक आहे का
मला आतापत्र कुठलंही कधी मी गेली तीन चार वर्ष झालं मी खतं वापरतोय, पण ह्याच्यासारखा मला रिझल्ट
आतापर्यंत? ह्युमिक आतापर्यंत तुम्ही ह्युमिक किती वापरले?
रिझल्ट
अजून लागलेला नाही.
ह्याच्या अगोदर तुम्ही ह्युमिक किती भाव वापरले होते?
असलं मी नाही, मी पहिल्यांदाच ही वापरली.
हा हा, दुसऱ्या कंपनी असं कुठं बाकीचं
नाही नाही दुसऱ्या कंपनीचं असलं
हिमनाने मी वापरली होती, किलती मी समज केलंय, पण ह्या औषधासारखा सारखा मला रिझल्ट
औषधासाठी, बरोबर आहे. रिझल्ट
म्हणजे अख्ख्या तीन महिन्यात एका पुडीमध्ये एवढा
कुठल्याही धानात मिळाला नाही.
नाही, बरोबर
रिझल्ट आहे.
मला तीन महिन्यामध्ये ह्या औषधाचा मला रिपोर्ट मला फरक जाणवून आला.
जाणवलं. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता बघितल्यावरच कळतंय अक्षरशः मी आता ह्या दंडात उभा राहिलोय. म्हणजे पण बघितलं तर साधारणतः माझ्या कमरेच्या पण वर, म्हणजे साधारणतः बघायला गेलं तर हाईट नाही नाही म्हणलं तर साडेतीन फुटापर्यंत
आता लूम
हाय
गव्हाच्या आहे. बरं, फक्त गव्हाची हाईट नाही शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतो ही लुंबी बघा, म्हणजे साधारणतः पाच इंच साडेपाच सहा इंच जरी म्हणलं सरासरी पाच इंचापर्यंत.
पाच इंच.
आणि आपण बघा कुठलीही लोंबी बघितली आणि कुठलाही यातला दाणा बघितला तर पूर्ण भरलेला आहे.
आता समजा आता हे बघितलं तर ही पूर्ण बॅट आहे ही, म्हणजे हे पूर्ण हे आहे. ह्यातलं तुम्हाला कुठली लोंबी आपल्याला दिसते का? ह्यातली कुठली एक लोंबी बारीक आहे किंवा मोठी काय
बारीक आहे, मोठे आहे किंवा काय नाही,
काय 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 अजिबात नाही.
किंवा कमी आहे, असं सरास जर प्लॉट बघितलं तर सगळ्या लोंब्या.
लोंब्या एक लेवलमध्ये आहे त्या.
एक लेवलला म्हणजे
मग असं कुठलं औषध आहे का की एवढं एवढं टाईटमध्ये
हा, आज तागायत मी औषधं वापरली केली, माझा प्लॉट आज तागायत असा आलेला नव्हता.
नव्हता
फक्त ही दोन औषधं मी सोडली ती,
काहीच काय
सोडले. म्हणजे शेतकरी मित्रांनो सांगा तर
म्हणजे
रामा गोल्डचा स्प्रे झालेला आहे आपला.
सुरुवातीला स्टीम ग्रो रामा गोल्ड स्प्रे मारलेला, म्हणजे जेव्हा लागण केली त्या टायमाला तुम्ही स्टीम ग्रो रामा गोल्ड स्प्रे मारलेला,
<coughs> स्प्रे मारला म्हणजे ramaagrotech व्यतिरिक्त दुसरं काहीच याला केलेलं नाही नाही.
मी काही वापरलेलं नाही.
म्हणजे शेतकरी मित्रांनो आपण जे रोज अन्न खातो ती अन्न खा म्हणजे हे जे गहू आहे, हे गहू पीक असेल किंवा ज्वारी पीक असेल की जे पोटाला लागतं ते, त्यामध्ये ही ramaagrotechनं कमाल करून दाखवलेलं आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो अगदी पाच गुंठ दहा गुंठ जरी तुमचं क्षेत्र असेल त्यात जर तुम्ही ramaagrotechची उत प्रोडक्ट वापरून जर तुम्हाला एवढं भरघोस पद्धतीने उत्पन्न मिळत असेल तर शेतकरी मित्रांनो, आणि आपल्या शेतकरी बंधूंनी एवढं आपल्याला चांगला प्रकारे ही सांगितलं की अनुभव त्यांनी कसा कसा घेतला. म्हणजे शेतकरी मित्रांनो सांगत तात्पर्य एवढंच आहे की परीक्षा घेतली ramaagrotechची प्रति प्रतिनिधीची बी घेतली आणि ramaagrotechची सुद्धा परीक्षा घेतली आणि त्यांनी हा आणि त्यांनी प्रयोग करून बघितला, एका जाणून बुजून एका वाप्याला औषध सोडलं नाही.
म्हणजे परीक्षा घेतली, एक रामाटेकच्या प्रतिनिधीची परीक्षा घेतली, परीक्षा घेतली म्हणजे रामाटेकच्या उत्पन्नाची परीक्षा घेतली.
म्हणजे ह्यातनं शेतकरी किती कृतिशील आहेत किंवा शेतकरी बंधू किती ॲडव्हान्स जाऊन काम करतात, पण ramaagrotech तसं फसवा फसवीचा धंदा करत नाही.
फस म्हणजे हे परीक्षा घेतली हे चांगलंच आहे, कारण तू परीक्षा घेणं हे साहजिकच आहे, कारण शेतकऱ्याला बरेच जण आता नुसते फसवायचं काम चालू आहे, ते हे वापरा ते
त्या परीक्षेत साहजिकच आहे,
बरोबर
बरोबर आहे.
वापरा. कारण तुम्ही सहजासहजी असं आम्हाला भारी वाटलं की तुम्ही आमची परीक्षा घेतली आणि त्या परीक्षेमध्ये आम्ही पास झालो हे
परीक्षा घेतली, पास झालो,
पाच झालं
आम्हाला समाधान आहे.
पास झालो म्हणजे ramaagrotech शंभर टक्के. मला एक सांगा सर की तुम्ही जी परीक्षा घेतली त्यात आम्हाला दहा पैकी किती गुण द्याल तुम्ही?
बरोबर. आम्ही आता मी आतापर्यंत मी तुम्हाला सांगतो, ह्याच्या पाठीमागची कारणं सांगतो.
म्हणजे रामारोडेकला? हा,
काय रामा ॲग्रोटेकवाली जी तुमची प्रतिनिधी आहे, जी तुमची टीम आहे, ती टीम दुकानात बसून दुकानदारी करत नाही ती.
ramaagrotech काय करताय? हा टीम हा
मोहोळची टीम
कारण का
नाही, बरोबर, हा
कशी वाटली तुम्हाला?
सांगतो की प्रत्येक मी आता शेंडगे सराशी प्रत्येक कित्येक वर्ष झालं संबंध आहे आमचं.
बरोबर,
प्रत्येक शेंडगे सर इथं आमचं खरबुजाचं ती दळवीचं प्लॉट आहे ते समक्ष स्वतः तिथं जातीनं येऊन लक्ष घालून ह्याला नेमकं काय द्यावं लागतंय, कुठली स्टेज आहे, त्याच्यावर नेमकं काय झालंय, ह्याच्यावर ह्यांचं आमचं ह्यांचं ह्यांच्यावर भवितव्य अवलंबून असल्यामुळं स्वतः येऊन जातीनं ही वापरावं लागतंय, ती वापरा.
बर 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 बरोबर, हा हा
दुकानदारी ही दुकानात बसून दुकानदारी करणारा हा ॲग्रोटेकचं वैशिष्ट्य नाही किंवा काम नाही यांचं.
ना काम नाही नाही, बरोबर बरोबर,
त्याच्यामुळं शेतकऱ्याला ज्या त्या वेळेस ज्या त्या स्टेपला जी पाहिजे ती आम्हाला मिळलं गेलं,
ते गेलंच पाहिजे व्यवस्थित, हा मिळलं
गेलं
व्यवस्थित मिळलंय.
मिळलं पाहिजे.
मिळतंय, बरोबर,
त्याच्यामुळं आमचा विश्वास बसलाय की इथून मी तरी असं ठरवलंय की रासायनिक खत कुठलंही कधीही वापरायचं नाही.
हम्म नाही
ह्याच्या पाठीमागचं मी तुम्हाला कारण सांगतो.
कारण सांग
रासायनिक खतामुळं गोरगरिबाच्या ह्याच्यामध्ये घरामध्ये परपंचामध्ये अनेक अडचणी उपजावल्या गेल्या.
बरोबर.
ह्याच्या अनेक अडचणी म्हणजे काय, की आज जे आजार जी निघली ती ही आजार कशामुळे निघली?
बरोबर.
आज तुम्ही कुठेही मार्केटमध्ये जावा, समजा फवारल्याशिवाय दुसरं काय नाही.
बरोबर. नाही, बरोबर बरोबर.
हो, गोडीचं उतरायचं औषध, क्वालिटी किंवा त्याचा कलर आणायचं औषध, समधी औषधाशिवाय दुसरं काही नाही.
हम्म. औषध
त्याच्यामुळं ही माझी शेती थोडकी असल्यामुळं, मुचकी असल्यामुळं आणि मला घरी खायासाठी मी ही धान्य केल्यामुळं मी ह्याचा कुठल्याही प्रकारचा रासायनिक खताचा वापर केलेला नाही.
केलेलं म्हणजे थोडक्यात
म्हणजे शेतकरी मित्रांनो एक बघायचं ह्यांच्याकडे बघितलं तर असं एवढं समाधान, म्हणजे एवढं
हा, सुख
आणि ही
सुख आणि
सुख आणि मी समाधान आहे
कॉन्फिडन्स म्हणजे बोलण्याचा कॉन्फिडन्स
समाधान आणि एवढं कॉन्फिडन्स, किंवा असं कोणी रेकॉर्डिंग असं कुठला नेता बी बोलू शकत नाही एवढा
बोलण्याचा कॉन्फिडन्स
बोलू शकत नाही.
बोलू शकत
बरोबर आहे,
की एवढं म्हणजे, कारण ह्याला जो जोपर्यंत जो आपण स्वतः अनुभव घेत नाही किंवा जो स्वतःला आतून समाधान भेटत नाही किंवा आपण जी करतो त्या गोष्टीमध्ये उल्हासानं
हा भेटत नाही तोपर्यंत माणूस उल्हासानं बोलू शकत नाही.
बोलू शकत नाही.
आतल्या गोष्टी खोलून दावत नाही, कारण एवढं बोलायला बी म्हणजे तेवढं
बरोबर बरोबर आहे, बरोबर. म्हणजे धाडस लागतं, तेवढं
धाडस लाग धाडस का
धाडस लागतंय.
धाडस लागतंय.
झालं माझं, मी स्वतः अनुभव घेतलाय म्हणून माझं धाडस झालं.
बरोबर आहे. म्हणजे रोखठोक रोखठोक
रोखठोक
रोखठोक
म्हणजे जसं ramaagrotech जसं बोलतंय
आणि शेतकरी आतापर्यंत रोखठोक
हा हा
तसं
बोलणारा शेतकरी आहे.
शेतकरी,
शेतकरी, हा म्हणजे ramaagrotech जसं रोखठोक बोलतंय,
कारण माझं कसं आहे, शेंडगे सर गावातला इथं म्हणून किंवा पाहुणं रावळ्या संबंध आहे तर म्हणून ह्यांची बाजू वाढायची आणि आपल्या धानाला कुठंतरी खच्चीकरण करायचं ह्या पैकीतला मी नाही.
बरोबर आहे, ते वाढायची, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे,
जिथं ज्याचं चुकतंय त्याचं चुकतंयच,
आणि
चुकतंय तर खरंच आहे, बरोबर आहे.
ज्याचं खरं आहे त्याचं खरंच आहे.
म्हणजे ramaagrotechचा एक डायलॉग आहे शेतकरी मित्रांनो, बाप दाखव नाहीतर श्राद्ध घाल, म्हणजे ते आज या ठिकाणी
हा, नाही तर श्राद्ध घाल. हा,
म्हणजे शेंडगे साहेबांनी
अक्षरशः
या ठिकाणी
ते तो डायलॉग आहे रामाटेकचा, तो डायलॉगचा त्यांनी त्यांनी केलं का ते पार केलं का ते डायरेक्ट.
हा हे शंभर टक्के सक्सेस झाला आज ह्यांच्यामुळं. आज माझा गहू व्यवस्थित आहे आणि ह्याला रासायनिक खत कुठल्यामुळं नाही,
काय वाटतंय रोज नाही. आणि काय वाटतंय गेल्या वर्षी म्हणजे तुम्ही जे आतापर्यंत उत्पन्नात शंभर टक्के वाढ होणार आहे का नाही होणार आहे?
शंभर टक्के वाढ होणार का,
म्हणजे
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला देखील तुमच्या गव्हा पिकामध्ये असंच उत्पन्न, दर्जेदार उत्पन्न घ्यायचं असेल,
म्हणजे आपल्या स्वतःच्या गावामध्ये असं पीक काढून उत्पन्न काढून आणि हेच गहू आपण आपल्या घरातल्या लोकांना खाऊ घालणार आहे.
खाऊ घालणार आहे,
त्या घालताना आपल्याला जे समाधान पाहिलं असतं ते ह्यांच्याकडे बघितलं जे समाधान आहे ते म्हणजे प्रत्येक गोष्ट म्हणजे ह्यातून जी पेटापासून जी चपाती होणार आहे ती चपाती खाताना बी ह्यांच्या म्हणजे प्रत्येक घासामध्ये ह्यांना ramaagrotech आठवणार म्हणजे आठवणार प्रत्येक
एक समाधान आहे,
हे शंभर टक्के समाधानकारक आहे.
घासामध्ये.
समाधान करायचं म्हणजे
तरी असंच समाधान तुम्हाला
कारण ह्या औषधाचा मी अनुभव घेतल्यानंतर मी माझ्या भावाला सुद्धा हीच औषध सोडायला लावलं आणि त्या कारंड्याला सुद्धा मी हीच औषध त्यांनी स्वतः येऊन माझ्या प्लॉटवर येऊन बघितलं. बघितल्यानंतर त्यांनी शेंडगे सरांची गाठ घेतली, मला तीच औषध दे बाबा, माझ्या गावाला सुद्धा तीच औषध सोडायचा, अशीच त्यांची भूमिका तयार होऊन त्यांनी सुद्धा हीच औषध वापरलेलं आहे.
आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, फक्त स्वतःच चांगलं आलं म्हणून दुसऱ्याला सांगायचं नाही, ही वृत्ती न ठेवता भावना नाही, बरोबर, म्हणजे
आपली तशी भावनाच नाही. आपली भावना कशी, अगोदर दुसऱ्याचं चांगलं व्हावं आणि नंतर आपलं, तरच त्याच्या परपंचात सुख आणि समाधान आहे.
मग चांगलं म्हणजे समाधान आहे.
समाधान भेटतंय.
हा,
<laughs> म्हणजे शेतकरी मित्रांनो, ramaagrotech जसं प्रामाणिकपणे काम करताय तसंच प्रामाणिकपणे आहात
रामाटेकच्या संगतीमध्ये राहून किंवा ramaagrotech बरोबर शेती पिकवून शेतकऱ्यांमध्ये बी ते समाधान भेटायला लागले आणि
शेती पिकवून समाधान भेटायला लागलं,
समाधान भेटायला लागलेलं आहे.
शेतकरी बी त्या प्रामाणिकपणे काम करायला लागले.
काम करा,
काम करायला लागलेत. एवढे असंच शेतकरी मित्रांनो, आपल्या सुद्धा गहू पिकं असेल किंवा इतर कुठलंही शेतीतलं पीक असेल तर त्याच्यासाठी जर आपलं उत्पन्न वाढवायचं असेल तर शेतकरी मित्रांनो तुम्ही अवश्य ramaagrotechशी संपर्क साधा आणि आपल्या उत्पन्नात वाढ करा.
वाढ कर,
हा जर गव्हाचा प्लॉट तुम्हाला पूर्ण रामाटेकवर बघायचा असेल, शेतकऱ्यांना इथल्या जर आसपासच्या मोहोळ तालुक्यातले जे शेतकरी आहेत त्यांना बघायचं असेल तर तुमचं नाव, तुमचं गाव तुम्ही दावू शकता का ते प्लॉट?
बिंदास्त जाऊ शकतो मी.
मग त्यासाठी त्यांचं तुमचं गाव पूर्ण नाव सांगा, तुमच्या गावाचं नाव सांगा आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सांगा.
पोखरा, मी पोखरापूर गावचा रहिवासी. माझं नाव शुक्राचार्य सदाशिव लेंगरे. माझं हा प्लॉट आहे पोखरापूर ते यावली रस्त्यावर, पोखरापूरपासून दोन किलोमीटर अंतरावर काय. आणि माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस झिरो सत्याहत्तर चारशे सदोतीस. आणि
आणि खरंच जर तुम्हाला जर ह्या प्लॉटला जर बघायचं असेल, खरंच जर म्हणजे काय केलंय का नाही का काय असं केलंय, तर तुम्ही एकदा खरंच ह्या प्लॉटला आयुष्य भेट द्या किंवा ह्या प्लॉटची तुम्ही काय बघायचं असेल तर तुम्हाला ह्यात काय टाकलं असेल, ह्यातली माती घेऊन तुम्ही माती परीक्षण करू शकता किंवा ह्याला कुठला बेसल डोस टाकलाय का नाही टाकलाय हे पण तुम्ही इथपर्यंत, कारण एवढं कोणच सांगत नाही की एवढं चेक करा, म्हणजे आमची क्वालिटी चेक करा किंवा एवढं जमीन चेक करा, कारण तुम्ही ह्याचं चेक करू शकता.
भेट द्या.
कारण आजपर्यंत आपण ह्याला रामायण शिवाय कुठलंच ह्याला उत्पादन दिलं नाही. ह्याला खर्च किती आला तुमचा?
दिलं ना
खर्च माझा हां हां
म्हणजे इथं आता आता जे गव्हाला खर्च करतात लोक त्यापेक्षा तुमचा खर्च किती पटीनं कमी झाला? खर्च
खर्च तसा विचार केला तर पन्नास टक्के कमी झाला, कमी झाला पन्नास टक्के.
कमी झाला म्हणजे एवढ्या कमी खर्चामध्ये कुठलंच तुम्हाला
कमी खर्चामध्ये मला जास्त उत्पन्न मिळलं आणि जास्त उत्पन्न मिळत असताना त्याच्या रासायनिक पद्धतीचा हा कुठल्याही पद्धतीचा वापर नाही.
नाही
नाही, म्हणजे हे समाधान आपल्याला सगळ्यात जास्त महत्वाचं आहे.
ही मला सुख आणि समाधान आहे ह्याच्यामध्ये. हा समाधान.
एवढंच सुख आणि समाधान देण्याचं काम आजपर्यंत ramaagrotech झटत आले आणि हे तो पण ramaagrotech हे झटणार आहे.
हा
झटणारच आहे
मोहोळ तालुक्यामध्ये असंच काम आमचं चालू राहणार आहे. तुम
आणि आता तुम्ही त्या पद्धतीने म्हणता तर माझी सुद्धा एक कळकळीची तुम्हाला विनंती आहे की तुम्ही सुद्धा शेतकऱ्याचा कैवारी होऊन, शेतकऱ्याचा एक जाणता राजा होऊन असं तुम्ही शेतकऱ्याच्या प्लॉटवर जावावा आणि शेतकऱ्याला न्याय द्यावा.
शंभर टक्के शंभर शंभर टक्के
कुठेतरी शेतकरी फसायला लागलेला, कुठेतरी तुमच्या ह्या माध्यमातून कुठेतरी त्या शेतकऱ्याला सुख आणि समाधान मिळावं आणि त्याचं उत्पन्न वाढावं, हीच माझी अपेक्षा.
माध्यमातून, बरोबर, रामारोडच्या माध्यमातून म्हणजे म्हणजे शेतकरी
शंभर टक्के आम्ही ह्याच प्लॉटमध्ये तुम्हाला शब्द देतो की आम्ही बी असंच ह्याच पद्धतीने काम करत आलेलो आहे आणि ह्याच पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न आम्ही आम्ही कंटिन्यू शंभर टक्के करत चाललेलो आहे आणि करत राहील आणि इथून पुढे बी करत राहणार.
काम इथून पुढे सुद्धा शंभर टक्के करणार राहील. म्हणजे शेतकरी शेतकरी मित्रांनो बघितलं तर किती प्र म्हणजे बोलण्यातनं शब्द अक्षरशः त्यांच्या म्हणजे मनातनं भावना येत होत्या, आम्ही रोखू शकलो नाही किंवा आपण थांबवू शकत नाही अशा प्रकारची भावना ramaagrotech बद्दल आज आपल्या शेतकरी बंधूंनी इथं मांडली.
धन्यवाद, मी तुमचा आभारी आहे.
शेतकरी मित्रांनो, असाच दृढ विश्वास ramaagrotech तुम्ही कायम ठेवा आणि तुम्हाला आम्ही एक शब्द देतो की बाबा अशा प्रकारचं एवढं तुम्ही जे तळमळीनं बोललाय त्याच तळमळीनं आम्ही इथून पुढच्या काळात ramaagrotech काम करेल.
म्हणजे तुम्ही जसा विश्वास दाखवला तसा जर विश्वास शेतकऱ्यांनी दाखवला तर आम्ही करू शकतो.
प्रत्येक शेतकऱ्याने आमच्यावर ठेवला.
कारण विश्वास शिवाय कुठलीही गोष्ट असू द्या, विश्वास होत नाही. पहिल्यांदा विश्वास ठेवला तर ती सक्सेस होते.
सक्सेस होत
कारण तुमचा जर म्हणजे शेतकऱ्यांचा जर आमच्यावर म्हणजे आमचा विश्वास नसला, आमचा जर शेतकरी विश्वास तर ती गोष्टी होत नाही त्या.
होत नसतात.
आणि एकमेकाचा विश्वास असणे गरजेचं आहे आणि दिलेले औषधं ते प्रामाणिकपणे सोडले बी पाहिजे ते आणि कशा पद्धतीने सोडले पाहिजे ते आपल्या शेतात ते ज्याचे त्याने म्हणजे काम, आमचं काम आहे दहा वीस टक्के करणं, देणं, सांगणं, समजावणं, पण बाकीची गोष्ट आहे ते तुमच्या म्हणजे शेतकऱ्याच्या हातात असते.
बरोबर.
ते जर त्यांनी प्रामाणिकपणे केलं तर आजपर्यंत मोहोळ तालुक्यात अशीच क्रांती घडत आलेली आहे आणि अशीच घडत राहील.
आणि इथून पुढे सुद्धा राहील.
मग म्हणून तर आता तुमच्या अशा बोलण्यावरनं वाटतं की मोहोळ तालुक्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी ह्यांच्यावर विश्वास ठेवून आणि ह्यांचे ज्या पद्धतीने ह्यांची प्रोसेस असेल त्या पद्धतीने त्यांनी शेतकऱ्यांनी सर्व या मोहोळ तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी वापरावं आणि आपला परपंच आणि आपल्या उत्पादनात वाढ करावी अशी माझी इच्छा आहे.
बरोबर आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.